महिन्यातून 3 ते 4 वेळेस आपण नॉनव्हेजची रेसिपी पाहत असतो. मटण रस्सा असेल किंवा चिकन रेसिपी असेल, ही वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रत्येक वेळेस बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर तयार होणारी रेसिपी ही चवीला अतिशय अप्रतिम अशी व्हावी यासाठीच्या प्रत्येक वेळेस महत्त्वाच्या टिप्स आपण लक्षात घेत असतो. आणि नेहमीप्रमाणे आज देखील कविताज किचनचा हा मटण मसाला या ठिकाणी वापरून आपण ही छान अशी मटणची रेसिपी तयार केलेली आहे. परफेक्ट तयार झालेली आहे, चवीला देखील तेवढी छान झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर नॉनव्हेज खूप जास्त आवडत असेल तर ही रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे आठवड्यातील 6 दिवस आपण दररोज दुपारी 12 वाजता नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असतो. त्या सर्व पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये मटण रस्सा कशा पद्धतीने तयार करायचा ते पाहणार आहोत. आता आपण ही जी मटण रस्साची भाजी आहे ती कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये शिजवत आहोत, त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं असेल तर ती किती शिट्ट्यामध्ये शिजवून तयार होईल हे देखील सांगते. आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर या ठिकाणी आपण स्लाईस केलेला कांदा टाकलेला आहे. एक हिरवी मिरची स्लाईस करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. कांदा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये कांदा व्यवस्थित तळून होतो. जर तुम्हाला हेच मटण जर शिजवताना ते पातेल्यात न शिजवता कुकरमध्ये शिजवायचं असेल तर अगदी 5 शिट्ट्यामध्ये अगदी व्यवस्थित असं शिजतं. परंतु मी पातेल्यामध्येच हे बनवित आहे, कारण चपाती देखील बनवायची आहे. चपाती ची कणिक भिजवून चपाती पूर्ण सर्व तयार होईपर्यंत मटण व्यवस्थित शिजतं. त्यानंतर आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. व्यवस्थित असे सर्व जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. फक्त मटण शिजण्यासाठीच थोडासा जास्त वेळ लागतो आणि मटण शिजल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ती ग्रेव्ही करायची असते त्यावेळेस खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण मटण हे पातेल्यातच शिजवत आहोत. साधारणतः अर्धा किलो या ठिकाणी मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे जे मटण आहे ना ते आपल्याला मंद गॅसवर छान असं आपण या मसाल्यामध्ये परतवून घेऊया, कारण स्टीलचं पातेलं आहे, थोडंसं करपू देखील शकतं. यासाठी आपण गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवणार आहोत.
तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. उकळतं कडक पाणी यामध्ये टाकलं की पटकन असं शिजलं जातं. त्याचबरोबर अशा पद्धतीने आपण तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेतलं की ते हलकंसं मऊसूत होतं आणि ते शिजतं देखील पटकन. यासाठी आता यामध्ये मटण शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. या ठिकाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये शिजवत आहोत त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागतो. साधारणतः 45 मिनिटांमध्ये हे मटण शिजवून होणार आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण त्यासाठीचा मसाला काढून घेऊया. यामध्ये आपण साधारणतः 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि मटण बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे. मंद गॅसवर आपण हे 45 ते 60 मिनिटांमध्ये हे मटण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी स्लाईस केलेलं पाऊण वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं छान असं 2 ते 3 मिनिटांमध्ये कुरकुरीत होईल इथपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. खोबरं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये धने आणि लसूण घेणार आहोत. छान असं आपण या ठिकाणी भाजून घेणार आहोत. या ठिकाणी देखील थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपण हे भाजून घेतलं तरीही चालणार आहे, परंतु मी तेल न टाकता हलकंसं या ठिकाणी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे देखील काढून घेणार आहोत. हे पहा, छान असं आपण हे भाजून घेतलेलं वाटण जे होतं ते सर्व काढून घेतलेलं आहे. हे दळून घेत असताना यामध्ये आपण थोडंसं अद्रक देखील वापरलेलं होतं आणि हा जो मसाला ग्रेव्हीचा वाटण करून घेतलेला आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर साधारणतः 55 मिनटं झालेली आहे. आपलं मटण छान असं शिजवून तयार झालेलं आहे. यामध्ये मटण शिजवत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी जे आहे, सूप जे आहे ते थोडंसं आटलेलं होतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा पाणी गरम करून थोडंसं 1 ग्लास गरम पाणी मला टाकावं लागलं होतं. ते सर्व सूप आणि पीस आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच पातेल्यामध्ये पुन्हा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायची अर्धा चमचा हळद, त्यानंतर थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी कविताज किचनचा हा मटण मसाला यामध्ये आपण टाकणार आहोत. हा जर मटण मसाला तुम्हाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जो व्हाट्सअप नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मटण मसाला घर बसल्या ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये आपण टाकणार आहोत. आता हे वाटण आपण यामध्ये हलकंसं 2 मिनटं परतवून घेतल्यानंतर जे मिठाचं सूप होतं, पीस आपण शिजवून ते बाजूला केले होते आणि हे मिठाचं सूप यामध्ये टाकलेलं आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर देखील करणार आहोत.
त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. जे मटणचे शिजवून घेतलेले पीस होते ते सर्व पीस यामध्ये टाकलेले आहे आणि साधारणतः आपण ही 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही भाजी बनवलेली आहे. त्यानुसार आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मंद गॅसवर ही ग्रेव्ही छान अशी 20 मिनटं शिजवून घेणार आहोत. 20 मिनटं शिजवल्यानंतर ही ग्रेव्ही आपली छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट तयार झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि गरमागरम आपण ही मटणची भाजी एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी 2 लोकांपासून 4 ते 5 लोकांसाठी, 7 ते 8 लोकांसाठी, 10 ते 12 लोकांसाठीची, 15 लोकांसाठीची, इव्हन आपण 30 लोकांसाठीची देखील नॉनव्हेजची रेसिपी आजपर्यंत पाहिलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आपण ही रेसिपी पाहिलेली आहे आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईलने असेल, मालवणी असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने किंवा महाराष्ट्रीयन काळा रस्सा, गावरान रस्सा अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण नॉनव्हेजच्या रेसिपीज पाहिलेल्या आहे. त्या जर सर्व तुम्हाला पाहायच्या असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करा. म्हणजे कोणतीही रेसिपी तुम्ही सर्च केली, तुम्हाला जर रेसिपी यूट्यूबवर सर्च करायची असेल तर तुम्हाला समजा आता तुम्हाला मटण रेसिपी पाहायची आहे तर मटण रेसिपी मराठी कविताज किचन अशा नावाने तुम्ही सर्च करा, म्हणजे तुम्हाला पटकन ती रेसिपी यूट्यूबवर दाखवली जाते. त्यामुळे कविताज किचनची रेसिपी शोधणं तुम्हाला खूप सोपं होतं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल किंवा मटण मसाला देखील तुम्हाला जर घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जो माझा व्हाट्सअप नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला किंवा मटण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.